शिंदेशिवाय शपथविधी सोहळ्याची भाजपची तयारी होती असं संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी नवीन सरकारवर हा हल्लाबोल केलाय. फडणवीसांना त्यांचे मित्र काम करू देतील का असा सवाल संजय राऊत यांनी विचारलाय आणि नाव न घेता शिंदेंना अशा प्रकारे संजय राऊत यांनी हा टोला मारलाय.
एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतीलच, शेवटी त्यांनी घेतली का?
होय, घेतली म्हणून त्यांना घ्यावीच लागली, नाहीतर त्यांच्याशिवाय शपथविधी सोहळा पार पाडण्याची तयारी भाजपनं केली होती.
केली होती.
हो, केली होती त्यांच्याशिवाय. माझ्याकडे माहिती आहे पक्की, मी माहितीशिवाय बोलत नाही. तर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांनी काल महाराष्ट्रासमोर अनेक योजना जाहीर केल्या, नव्या भूमिका मांडल्या, विजन मांडलं. त्यांचे सहकारी त्यांना हे काम करू देतील का, असा प्रश्न जर लोकांच्या मनात निर्माण झाला तर तुम्ही काय करणार आहात? कारण मी चेहरे काल पाहिले व्यासपीठावरचे, त्यांच्या सहकाऱ्यांचे चेहरे काही फार प्रसन्न नव्हते.
Zee twenty-four Taas.